गुराखी मुलगी भाग 2. नमस्कार श्रोते हो, आपण स्वामीनिष्ठ गुराखी मुलगी या कथेचा पुढील भाग पाहूयात. स्वामींचे त्या छोट्या मुलीवर फार प्रेम होते. गावातल्या सावकाराला तिच्या आईवडिलांनी मुलगा म्हणून तिला अर्पण केले होते, हे सुद्धा स्वामींना ठाऊक होते. आता तो मुलगा म्हणून स्वामींकडे भेटायला यायचा. स्वामींना उत्तमोत्तम पदार्थ नैवेद्य म्हणून आणायचा. सावकाराला आपला मुलगा देवभक्त आहे याचे समाधान होते. थोड्याच दिवसात सावकाराला आपला मुलगा मोठा होत आहे तर त्याचे लग्न लवकर उरकून घेऊया. त्याप्रमाणे गावातील प्रतिष्ठित लोकांना आपल्या मुलासाठी मुलगी सुचवा असे त्याने सांगून ठेवले. ती सुंदर व हुशार पाहिजे अशी मुलगी हवी. त्याप्रमाणे गंगाखेड या गावातील एका छोट्या मुलीबरोबर लग्न करायचे ठरले. लग्नाची जय्यत तयारी झाली. खरे तर ह्या मुलीला माहीत होते की आपण मुलगा नसून मुलगी आहोत. ती मनातून खूपच घाबरली होती. काय करावे ते तिला कळत नव्हते. ती फक्त स्वामींच्या स्मरणात अष्टोप्रहर दंग राहू लागली. तिला त्या लहान वयात एकाच महत्त्वाची गोष्ट कळली होती की आपले संरक्षण स्वामी करतील. लग्नाच्या दिवशी काय झाले तर मुलीकडच्या बायकांनी हळद लेपनाचा कार्यक्रम सुरू केला आणि त्यांच्या लक्षात आले की मुलीचे लग्न होणार आहे तो मुलगा नसून मुलगी आहे. एकदम हल्लकल्लोळ झाला. सावकाराची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. त्याला आता मरण आले तर बरे होईल असे वाटू लागले. आपण गुराख्याकडून फसलो आहोत हे त्याच्या लक्षात आले. त्याने राजाकडे तक्रार केली. राजाने मुलीच्या आईवडिलांना चांगलीच शिक्षा केली व मुलीला मृत्यूदंडाची शिक्षा फरमावली. गुराख्याची मुलगी खूपच घाबरून गेली. काय करावे तिचे तिला कळेना. तिला एकच आधार होता, तिच्या प्रिय स्वामींचा. वध करणारे लोक तिला घेऊन रानात गेले. तिला एका वृक्षाखाली बसवले. तो वृक्ष औदुंबर वृक्षाचा होता. त्या मुलीने आसन मांडी घालून स्वामींचे स्मरण केले. त्या स्मरणात ती दंग झाली. या कथेचा पुढील भाग आपण नंतर पाहूयात. धन्यवाद. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती.